बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
फक्त आम्हाला शिकलेली नाही आहे. आमच्या मना म्हणणं काय आहे की पाकिस्तानला पेटवावं हा आमच्या मनात राग आहे. आमच्या हिंदू म्हणून त्यांनी त्यांना मारलेलं आहे तिथं, हे चुकीचं आहे. आणि अजून तर Congres म्हणतात आमचा की पाकिस्तानावर त्यांचं किती प्रेम आहे सगळ्यांना माहीत आहे. काँग्रेसवाल्यांनी सगळं वाईट केलेलं आहे. किती वर्ष झाली आता त्यांच्या हातात कायदा आहे, त्यांनी राज चालवलेला आहे. माणसं जाणून बुजून हिंदू म्हणून मारलेले आहेत. त्या माणसांनी काय होत असेल, आमचा आमचा जीव तळ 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 होतोय. की की आम्ही म्हणतो स्वतः आम्हाला लेडीजला पाठवा पाकिस्तानला पेटवायला, आम्ही स्वतःहून मारू त्याला.